नमस्कार मंडळी, मी जया. aapl gao या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे नवीन रेसिपी आपली जवारीच्या पिठाचे थालीपीठ. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघा. मी घेतलं एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ, अर्ध वाटी कणिक, अर्ध वाटी दही, थोडे पालकांदे व थोडी कोथिंबीर. तर चला आपण पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण घेतलं एक पातेलं, त्यात टाकूया आपण ज्वारीचं पीठ, त्यात टाकूया थोडं गव्हाचं कणिक, त्यात टाकूया आपण दही. आता आपण पालकांदा व कोथिंबीर कापून घेऊया. आपण पालकांदा कापून घेऊया बारीक. हे बघा, आपला पालकांदा कापून झालाय. आपण कापून घेऊया कोथिंबीर आता. बघा, छान कापून झाली आहे आपली. बघा, आपण यात टाकून घेतली आहे कोथिंबीर. यात टाकूया आपण छोटा चम्मच जिरं, 1 चम्मच लसूण पेस्ट, यात टाकूया आपण 1 चम्मच तीळ, 2 चम्मच लाल तिखट, थोडी हळद, चवीनुसार मीठ, 1 चम्मच टाकलाय आपण मीठ. तर चला आपण याला फेटून घेऊया छान. आपण पाणी टाकूया यात, छान फेटून घेऊया. थोडं थोडं करून पाणी टाकूया आपण, कारण आपल्याला पातळ असं पीठ करायचं आहे, आपल्याला डोश्यासारखं टाकायचं आहे बॅटर. फेटून घेऊया याला. हे बघा, आपलं बॅटर छान तयार झालं आहे. यात टाकूया आपण फक्त 1 छोटा चिमूटभर खायचा सोडा. हे बघा, बिलकुल थोडा. याला एकदा फेटून घेऊया. चला आपण गॅस पेटवूया. आपण गॅस पेटवून घेऊया. तवा ठेवूया गरम करायला. त्यावर टाकूया थोडं तेल. याला ग्रीस करून घेऊया.
आपल्याला तवा छान गरम होऊ द्यायचा आहे. आपला तवा छान तापलाय. आपल्याला यावर बॅटर टाकायचं आहे. 2 चम्मच मी बॅटर टाकलाय. त्याला 2 मिनिटं होऊ देऊया व पलटून घेऊया. हे बघा, आपला डोसा तयार झालाय. याला आपण पलटून घेऊया. छान असा खमंग भाजला गेलाय. हे बघा, छान असा भाजून झालाय आपला. हे बघा, मस्त असा झालाय. याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. या आपले पिठाचे थालीपीठ टाकून घेऊया. थोडं तेल टाकूया, परत टाकूया आपण. हे बघा, खमंग असे आपले ज्वारीचे थालीपीठ तयार झाले. टेस्ट पण छान आलाय, कलर पण छान आलाय. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.